विश्रांतीनंतर बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. akola अयोध्या आस्था ट्रेन शेगावातून भाविकांना घेऊन अयोध्येकडे रवाना झाली. आमदार आकाश फुंडकर आणि आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी सर्व भाविकांना शुभेच्छा दिल्या.
बावीस जानेवारी रोजी अयोध्या इथं राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. त्यानंतर देशभरातून विविध ठिकाणांहून अयोध्येकरता स्पेशल आस्था ट्रेन सुरू करण्यात आल्या. यातच आता गुरुवारी पहाटे तीन वाजताच्या सुमारास अकोल्यावरून अयोध्येकरता पहिली आस्था ट्रेन रवाना झाली. आमदार आकाश फुंडकर आणि आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवल्यानंतर ही ट्रेन रवाना झाली. यावेळी अनेक भाविक रामललाच्या दर्शनाकरता अयोध्येला गेले आहेत. रामाची ओढ लागलेल्या भक्तांना घेऊन शेगाव येथून पहाटे तीन वाजता ही रेल्वेगाडी रवाना झाली. दरम्यान दोन्ही आमदारांनी भाविकांना शुभेच्छा दिल्या.
आणि आपण सगळेजण खूप भाग्यवान आहात की आज आपण राम मंदिराला दर्शनाला जाताय. मी आपल्या सगळ्यांना एवढीच विनंती करणार आहे की गेल्यावर आमच्यासाठी प्रसाद जरूर आणजा. आम्हाला परवानगी नाहीये. आमचे तीन व्हीसी झाले, आम्हाला सांगितलं तुम्ही बिलकुल जायचं नाही. पहिले कोण जाईल तर सगळे कारसेवक जातील, सगळे राम भक्त जातील, तुम्ही बिलकुल जायचं. त्यामुळे तुम्ही सगळे भाग्यवान आहे. आणि इतकं इतकं चांगलं वाटतंय की आज तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे भाव, तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं हसू हे पाहून असं वाटतंय की इथंच रामलल्लांचं दर्शन झालं. तुमच्या सगळ्यांच्या रूपात रामलल्ला आता दिसतात आहे. त्यामुळे आपण सगळेजण आनंदाच्या वातावरणात अयोध्येला जा.
तुमच्यासाठी आज भाग्याचा दिवस आहे की तुम्ही खूप लवकर आज अयोध्येमध्ये दर्शनासाठी चालले. तर एकच विनंती आहे की माननीय देवेंद्रजींनी सुद्धा सांगितलेलं आहे की जेव्हा आपले राम भक्त आपल्या स्पेशल ट्रेनमधून अयोध्येला जात आहेत तर ते सुखरूप आणि चांगल्या प्रकारे तब्येती सांभाळून वापस आले पाहिजे. त्यामुळे आपण सगळ्यांनी एक दुसऱ्याची काळजी घ्यायची, कारण आपण एक कुटुंब म्हणून चाललोय. नाहीतर मग हा तो तो पाहिल, त्याला तो पाहिल, तो तो त्याचा बघत बसेल, असं नाही आहे. इथं लहान लहान मुलं पण सोबत आहेत, आपल्या महिला पण आहेत, आपल्या माता आहेत, आपले वडिलांसारखे वडीलधारी बरेचसे आहेत. या सगळ्यांची काळजी आपल्या तरुण पिढीने घ्यायची आहे. त्यांना कुठलाही त्रास होणार नाही याची दक्षता घेऊन या सगळ्यांना सुखरूप प्रभू रामचंद्राचं दर्शन घेऊन वापस चांगल्या प्रकारे यायचं.